नमस्कार आयज आम्ही आसात नोंदुल्ले ह्या गावां भीत गरमेंट प्रायमरी स्कूल हंगा या शाळेचे दुरुस्ती करपा खातीर म्हणजे ताका एक नवे रूफ घालपा आनीक हे पफ एल्युमिनियम शीट्स oh, पफ शीट्स हे घालपाचे आणि तातूंतल्यान ती दुरुस्ती करपाची आज एकाच आमी आम्ही साधारणते अकरा प्रा, गव्हर्नमेंट प्रायमरी स्कूलाचे भितर गेतल घेतले असतात सरकाराचे एक उद्दिष्ट असा की ज्या जगात सरकारी मालमत्ता आसा ती वेस्ट जायना ती गळती जायना आणि चढ एज्युकेशन इन्स्टिट्यूशना भीत आमची ज्यांना भरगी थी शिकतात ती सेफ जाय उरपास कसल्याच प्रकारचा त्रास जायना गळती जरवळती जायना आणि वातावरण नीट आणि क्लिन उरप ज्यांना एक शिकपा शिकपाल एनवायरमेंट बरं जावपा खात्री आयज करतात की अजून आमचे दोन उरलेले असतात सकाळी आम्ही कॉमेस केले आता साधारण दोन वरां जाल्ले आसात आणि अजून आमचे आनी दोन तीन शुभारंभ जावपाचो आसा हा पहिले सुवाते डॉक्टर प्रमोद सावंत एज्युकेशन मिनिस्टर आणि ऑनरेबल चीफ मिनिस्टर हांच्या खूप खूप मना काळजातल्या देव बरें करू म्हणतात कारण पावसाच्या पहिली आमक ही सगळी कामं निश्चितपणान पूर्ण जाय ह्या गव्हर्नमेंट प्रायमरी स्कूलाच्या बरोबरही आम्ही आनिक जो हे आसात म्हणजे फॉर एक्झाम्पल आजचे जो बाकी जो सरकारी बिल्डिंग्स आसात त्यांचे रुफींग बदलतात ह्या एका पंधरा दिसांच्या भीतर आम्ही साधारणते पंधरा म्हणजे साधारण सोळा सतरा शाळांचे नूतनीकरण केले आणि हा मागता आमच्या सगळ्या पेरंट्सांकडे सरकारी प्राथमिक शाळेतल्यानंतर शिक्षण घेवप हे अत्यंत गरजेचे असा मातृभाषेतल्यानंतर शिक्षण घेवप अत्यंत गरजेचे सरकार एक एका भुरग्याच्या भुरग्याचेर इतले खर्च करता ह्या शाळेन फक्त पाच भरगे असतात पण सरकार आता साधारण पंच वीस पंचवीस लाख मोडून ही शाळा परत एक पाटी दुरुस्त करता हाचो फायदो आमच्या लोकांनी जाय ह्या शाळेन भितर आमचे ट्रेन टीचर्स असतात तुम्ही भाग खूप प्रायव्हेट स्कुलान घाले थंय ट्रेन टीचर्स आसत नासत कारण ती जबाबदारी नासता पूण हांव मागता की गावच्या शाळेकडे लक्ष शाळेचेर विश्वास दवरात दौरा करून तुमच्या भुरग्याचो फ्युचर बरो जातलो